Hello and welcome back to our YouTube channel. So guys, आज मी तुमच्यासोबत एक टिफिन रेसिपी शेअर करणार आहे. सो मम्मीने ना माझ्या टिफिनसाठी बनवली होती शिमला मिरची आणि बटाट्याची मिक्स भाजी, जी की शिमला मला जास्त आवडत नाही, पण ही इतकी टेम्पटिंग आणि टेस्टी होती की आजपासून मला ती खूप जास्त आवडू लागली आहे. सो यासाठी ना शिमला एकदम बारीक अशी क्यूब्समध्ये कट करून घेतली. त्यानंतर एक बटाटा साल काढून त्याला बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्याला पाण्यामध्ये ठेवलं आहे, कारण तो काळा पडू नये म्हणून. सो आता भाजीसाठी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे घातले. कांदा मस्त बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. सो याला मस्त लालसर कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं. तर कांद्याचा कलर चेंज झाला की यामध्ये घालायचे अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. पेस्टसुद्धा मस्त तिचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत यामध्ये आपण परतून घेणार आहे. आणि त्यानंतर एक मीडियम साईजचं टोमॅटो, एकदम लालसर टोमॅटो घ्यायचं आणि ते सुद्धा बारीक कट करून घातलं आहे. तर टोमॅटोनंतर मीठ मस्ट आहे, कारण त्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. आता ह्याला 2 मिनटं मी छान परतवून घेतलं. त्यामध्ये काही घालायचं आहे बेसिक मसाले. त्यासाठी मी घेतलं आहे पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी थोडीशी धनेपूड. आता ह्यालासुद्धा मसाल्यांना छान परतवून घेऊ. तर मसाले ना पहिले आपल्याला असे सुकेच कांदा टोमॅटोसोबत परतवून घ्यायचे आणि ते जळू नये म्हणून नंतर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. सो पाणी टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं. आता आपण थोडी ग्रेव्हीची भाजी करतो आहे म्हणून थोडं पाणी घातलं आणि यावरती झाकण ठेवायचं. 1 मिनिटभर छान याला वाफ बसून द्यायची आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता झाकण काढल्यानंतर मस्त याला छान तेल सुटलेलं आहे. सो आपला हा मसाला रेडी आहे. सो या मसाल्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं शिमला मिरची, बटाटा. तर बटाटा पण मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितलं. सो याला परत एकदा छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि मीठ तर आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. तर ग्रेव्हीची भाजी करतोय म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवरती ह्याला छान बटाटा वगैरे सगळं शिजेपर्यंत मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे. मध्ये मध्ये ह्याला चेक करत राहा. आता तुम्ही एक 6 ते 7 मिनिटानंतर बघू शकता भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. आणि मी ह्याला सतत चेक करत होते, कारण थोडी लागू नये, पाणी आटलं तर भाजी लागते त्यामुळे. सो शिमला आणि बटाटा मस्त व्यवस्थित शिजलेले आहे आणि तुम्हाला कलरवरून, त्याच्या भाजीच्या कलरवरून किंवा मस्त दिसत असेल की एकदम टेम्पटिंग झालेली आहे. आणि यातला बटाटासुद्धा मस्त शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता छान बटाटा शिजलेला आहे. सो आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आता सगळ्यात मेन म्हणजे राहिली म्हणजे कोथिंबीर. सो वरतून थोडीशी कोथिंबीर घाला, मी विसरले होते, सो मी आत्ता घालते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिरची पावडरमुळे ना ह्याला कलर खूप छान आलेला आहे आणि त्यामुळे मला खूप जास्त असं टेम्पटिंग वाटते ही भाजी. सो मी आधी तर शिमला खात नव्हते, बट यातला बटाटा वगैरे मसाला खायचे, पण आता मला खूप जास्त आवडते ही भाजी. सो याआधी पण मी एक शिमला मिरचीची भरली शिमला मिरचीची भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे आणि ही कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. बाय.